गेले काय? हा.
सर्वांना
संजय मांजरेकर
तर आपण आता चकाला SHREE SIDDHIVINAYAK गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी आपण आता जाऊन भेट देणार आहोत. कशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा होतो आपण बघूया.
सावंत यांना विनंती करतो व्यासपीठावर यायचं. साक्षी मांजरेकर, गौरवी डोईफोडे, आपण 2 मिनिटातच इथे कार्यक्रम सुरू करायचा आहे. संजय मांजरेकर, सावंत, साक्षी डोईफोडे, साक्षी मांजरेकर, गौरवी डोईफोडे, राजेश लोटलीकर, जरा पटापट आपल्याला कार्यक्रम सुरू करायचा आहे. महिलांनी जरा व्यासपीठावर या लवकर. संदीप, संदीप गेला का बाहेर? मुलांनी बसून
तर आपण चकालाच्या SHREE SIDDHIVINAYAK गणेशोत्सव मंडळात आहोत. अत्यंत मोठी भव्य अशी मूर्ती या ठिकाणी आहे आणि अत्यंत सुंदर असा देखावा या ठिकाणी महालाचा केलेला आहे. सर्व गणेश भक्त या ठिकाणी दर्शन घेत आहेत.
संजय मांजरेकर यांना विनंती करतो आपण इथे व्यासपीठावर यायचं आहे. जो बच्चे लोग को प्राइस चाहिए बैठ के लो, चलो फटाफट सब बैठ लो, सब बच्चे लोग बैठ के लो, बसून घ्या आणि जरा जरा खुर्च्या घालून घ्या. अविनाश जरा कसा खुर्च्या घालून अशा फेसिंग माझ्याकडे, फेसिंग माझ्याकडे, फेसिंग माझ्याकडे, फेसिंग करा. सर्वांनी बसून घ्या. आपण कार्यक्रम लवकरात लवकर सुरू करूया. घ्या जरा प्लीज. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की. मी अनेकदा पण विनंती करतो मध्ये मध्ये रील करावी.
इथे आमच्या SHREE SIDDHIVINAYAK मंडळाला भेट दिलेली आहे. त्या मंडळासाठी खरोखर अतुल साहेबांचा खूप खूप आभारी. आपण सुभाष सावंत, त्याचप्रमाणे मंडळाचे सेक्रेटरी गणेश गोरखपुरे, रुपेश कांबळे, कार्य माननीय सुभाष कांता सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सतत आम्ही एक वर्ष हा कार्यक्रम घेतोय. मग तो मंदिराचा भंडारा असू दे, कोणाची पूजा असू दे, सावंत साहेब, सोपन मांजरेकर साहेब, त्यानंतर सुरेश कांता सावंत, सिरिल गोन्साल्विस, दिलीप हेडिया व असे अनेक पेडणेकर, आत्माराम खडककर, शशिकांत राणे, असे कोरे, असे अनेक जे जुने कार्यकर्ते होते त्यांनी हा गणपती इथे बसवला. आमच्या विभागातील आमचे आपले डॉक्टर ते काही कारणास्तव आले नाही, अशी रोशेल ब्रँड गोन्साल्विस तीही आपल्या विभागात डॉक्टर झाले. जोरदार टाळ्या होत्या तिच्यासाठी पण, पण तिने पण खूप मेहनत घेऊन आणि कोविड हर्षिल तो निघाला हर्षिल अरे अरे मंगल मूर्ती मंदिर मामा की. त्याचप्रमाणे
सिद्धिविनायक मंडळाचा इतिहास फार मोठा आहे. काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना नाही. स्वतःला गावठाणमध्ये काय परिस्थिती होती, कशा पद्धतीने आपण सर्वजण सण साजरे करत आजपर्यंत आलेलो. आजचा दिवस हा मंडळाच्या दृष्टिकोनाने फार महत्वाचा, कारण आज तीन लोकांचा सत्कार इथे विशेष ठेवला होता. असे माझे मित्र स्वामी आहे, संजय मांजरेकर आहे, मंचेकर फॅमिली रोज येतात, खरंच तुम्हाला धन्यवाद. कुठे आहेत मंचेकर, गेले काय? हा, रोज विचार.
संजय शोभन मांजरेकर यांनी 50 वेळा ब्लड डोनेट केला. जोरदार टाळ्या होत्या त्याच्यासाठी. दीपक शोभन मांजरेकर यांचा छोटे बंधू लोक. यानंतर ड्राइंग में जो दिया है फटाफट.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत सिद्धिविनायक गणेशोत्सव मंडळ चकाला. या ठिकाणी जे उत्सव प्रमुख आहेत ते सुभाष कांता सावंत, माजी नगरसेवक आहेत. काय सांगा सावंत साहेब, ज्या पद्धतीने गेले अनेक वर्ष आपण गणेशोत्सव साजरा करत आहात, किती वर्ष यावर्षी आपण साजरा करत आहोत?
ही मला आता 47वं वर्ष आहे. सिद्धिविनायक मंडळ चकाला शिवसेना पुरस्कृत आहे. शिंदे साहेबांचा, मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा आशीर्वाद या मंडळावरती लागला. या विभागामध्ये एक मंडळ नावाजलेलं आहे. इथे आम्ही काही राजकारण ठेवत नाही, पण शिवसेना या आमचा पक्ष जो आहे तो गेले कित्येक वर्ष आमच्या पाठीशी आहे, म्हणून आम्हाला सगळ्या गोष्टी होऊ शकतात. खास करून बाळासाहेबसुद्धा या मंडपात येऊन गेले, अनेक पदाधिकारी येऊन गेले. शिंदे साहेबांना बोलवलेलं, पण शिंदे साहेब बिचारे खूप बिझी असतात. त्यातल्या त्यात हा जो आमचं मंडळ आहे ना, ह्याला खूप म्हणजे कामं आम्ही करतो. ब्लड ऑपरेशन, स्वच्छता मोहीम, चष्मा शिबिर, असे खूप लोकांना मदत, शिक्षणात मदत, सगळ्या गोष्टी ज्या संस्कृतीच्या कामाच्या आहेत त्या आम्ही याच्यामध्ये करत असतो.
नरेशजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण गेले अनेक वर्ष गणेशोत्सव साजरा करत असताना सामाजिक उपक्रम फार महत्वाचे असतात, हे आपण करत असतो, काय सांगाल मंडळाच्या वतीने?
श्री सिद्धिविनायक मंडळ जो आहे तो माननीय आमचे प्रेरणास्थान आणि आमचे सल्लागार, प्रमुख सल्लागार सुभाष कांता सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक असे कार्यक्रम असतात. म्हणजे मंदिराचा वर्धापन दिन असो, भंडारा असो, असे हा जो मंडळ आहे ते गणपती न करता आणखी काही उपक्रम जे सामाजिक उपक्रम आहे ते आम्ही वर्षभर राबवत असतो. मग ते मुलं दत्तक घेणं, ब्लड कॅम्प आहे, ब्लड डोनेशन आहे, अशा विविध कार्यक्रम आम्ही या मंडळामार्फत करत असतो.
Thank you.
पूर्वाला व्यासपीठावर यायचं लवकर, जरा 2 मिनिटं या.